मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने जो GR काढला त्या GRच्या अंमलबजावणीला आता मराठवाड्यातून सुरुवात झालेली आहे आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणाला देखील आता सुरुवात होणार आहे, तशी माहिती देखील देण्यात आलेली आहे. आता या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत OBC नेते Laxman Hake आहेत आणि हाकेजी, ज्या पद्धतीने या सगळ्या GRच्या विरोधात तुम्ही खरं तर आंदोलन किंवा GR रद्द करावा अशी एकीकडे तुम्ही मागणी करत असताना दुसरीकडे या GRच्या अंमलबजावणीला आता कुठेतरी सुरुवात होताना पाहायला मिळते. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण देखील आता सुरू होताना दिसतंय.
याच्या अगोदर या महाराष्ट्र शासनानं या महाराष्ट्रामध्ये एखाद्या SC, एखाद्या ST, एखाद्या VJNT, एखाद्या VJNT विमुक्त जाती अशा कुठल्या माणसांच्या, अशा कुठल्या जातीच्या संदर्भात अशी कुठली समिती नेमलेली ऐकली का तुम्ही? मुळात सरकार हे जातीवादी सरकार आहे. सरकार हे फक्त मराठा समाजाचं सरकार आहे का, एवढी शंका आज निर्माण झाली. आणि सरकारला असे कोणी अधिकार दिले? मुळात कास्ट सर्टिफिकेट इश्यू करणं, व्हॅलिड करणं यासाठी स्वायत्त संस्था आहे. सरकार बेकायदा वागतंय. सरकार इतरांकडं न पाहता फक्त मराठा समाजासाठी काम करतंय असा माझा सरकारवर आरोप आहे.
मग दुसरीकडे सातारा गॅझेटची देखील त्यावर देखील निर्णय घेण्याची तयारी दिसते, कारण मनोज जरांगे पाटील यांनी काही 2 महिन्यांची मुदत दिली होती, त्या संदर्भात बैठक देखील झालेली आहे आणि आता ते देखील अंमलबजावणी होताना पाहायला मिळणार आहे.
सातारा गॅजेट लागू करा, औंध गॅजेट लागू करा, तत्कालीन बॉम्बे प्रांतामधलं गॅजेट लागू करा, घेऊन टाका तुम्ही सगळं आरक्षण. शुभेच्छा आहेत. शासनानं एका बाजूला प्रमाणपत्र वाटायची तयारी चालू केली, अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देते शासन एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला OBCसाठी उपसमिती नेमली. म्हणजे हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय. ही शासनाची परिस्थिती आहे. शासन नियमाप्रमाणे वागत नाही, शासन संविधानाप्रमाणे वागत नाही, शासन OBCचं उरलं नाही आणि आता OBCचा शासनावरचा विश्वास उडाला आहे.
मग तुम्ही जरी एकीकडे असं म्हणत असलात की सरकार OBCचं नाही आहे, मराठ्यांचं आहे, पण सरकार किंवा सरकारचे जे प्रमुख आहे ते सातत्याने सांगतात की अशा पद्धतीने कुठलाही निर्णय होऊ देणार नाही किंवा OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, अशा पद्धतीची भूमिका जी काही आहे ती सातत्याने मांडली जाते.
मग आता शासनामधल्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण कशासाठी देत आहे? कुणबीकरणासाठी? त्यांना जात प्रमाणपत्र सुलभ होण्यासाठी GR काढताय तुम्ही, आणि कसा धक्का लागत नाही? OBCला येड्यात काढण्याचं काम करू नका. OBCच्या पोरांना चांगलं कळतं तुम्ही काय वागता आहात. डॅमेज कंट्रोलसाठी तुम्ही उपसमिती नेमली आणि आज तुम्ही अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देताय. तुम्हाला असं जात प्रमाणपत्र वाटायचा अधिकार कुणी दिला? आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी आमदार खासदार नाही. आम्ही काय म्हणतोय त्याच्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करणार तुम्ही. मला वाटतंय हे जे चालू आहे हे OBC आरक्षण आज रोजी संपलेलं आहे आणि उरलं सुरलं आरक्षण हे शासन प्रशासकीय अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देऊन ते संपवणार आहे. त्यामुळे हे शासन OBCचं नाही. OBCनी आता आपलं पारंपरिक व्यवसाय करावा. धोब्यानं कपडे धुवायचे, नाभिकांना आपला व्यवसाय करायचा, सुतारानं लोहारानं आता आपलं आपलं काढा राप्या, लोहारानं काढा भाता, धनगरांनी करा मेंढरं दोन खंडी आणि चला आता आपलं आपलं काम करू. आता हा महाराष्ट्र तुमचा नाही, या लोकशाहीत तुम्हाला स्थान नाही. तुम्हाला जे बाबासाहेबांना दिलेलं रिझर्वेशन आहे ते संपलंय. तुमची लेकरं बाळं आपला परंपरागत व्यवसाय आता परत चालू करा, कारण तुम्हाला बोललं तर तुमचं ऐकून पण कोण घेत नाही. लोकनियुक्त सरकारही आपलं नाही, विरोधी पक्षनेते आपले नाहीत आणि आपणच ज्यांना आपल्या OBC म्हणून ज्यांना निवडून दिलंय ते तर आपले मुळातच कधी नव्हते, नाहीत, असणार नाहीत. त्यामुळे आपला परंपरागत व्यवसाय करूया. आणि आता आपला देश लोकशाही, भारत माझा देश आहे, सर्व बांधव समान आहेत, हे सगळं कागदापुरतं राहणार आहे. हे राज्य, हा देश हे तर कायद्याला संविधानाला मानत नाही.
पण मग या सगळ्या संदर्भात तुमचे सहकारी आपलं मंगेश ससाने हे देखील आता कोर्टात गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी देखील या GRच्या विरोधात कोर्टात धाव घेतलेली आहे.
हे बघा, न्यायालयीन लढाई ते लढतायत, खूप दिवसापासून लढतायत. आम्ही त्यांना सदिच्छा व्यक्त करतोय आणि रस्त्यावरची लढाई आम्ही लढत आहोत आणि आमच्यामध्ये खूप चांगला संवाद आहे. आम्ही एकमेकाला विचारून एकमेकाला काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हा आमचा खूप संवाद आहे. एका बाजूला न्यायालयीन लढाई आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई आम्ही लढू.
या सगळ्या प्रकरणात किंवा हा GR निघाल्यानंतर तुम्ही ठिकठिकाणी आंदोलनं केलीत, बारामतीत देखील तुम्ही आंदोलन केलं किंवा मोर्चा काढला तिकडे गेवराईमध्ये, मात्र तुमच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, कारण परवानगी नसताना तुम्ही अशा पद्धतीने मोर्चा काढला आणि त्यामुळे तुमच्यासह तुमच्या सहकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत.
हे बघा, ही रिॲक्शन होती ओबीसीचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उत्स्फूर्त मोर्चा म्हणून तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, पण प्री प्लॅन्ड 2-2 4-4 महिने प्लॅनिंग करून शहरं जाळली गेली, अनेक ठिकाणी आंदोलनं केली गेली, मुंबई वेठीस धरली गेली, मुख्यमंत्र्याची आईमाई काढली गेली. त्यावेळी तुम्हाला कुठेही गुन्हा दाखल करावा असं वाटलं नाही. करा तुम्ही आम्हाला, आमच्यावरती गुन्हे दाखल करा, काही अडचण नाही. मी बारामतीला सोमवारी वाजत गाजत बारामतीच्या पोलीस स्टेशनला येणार आहे. परत म्हणू नका हजारोंचा जनसमुदाय जमवला. मी सोमवारी येतोय बारामतीला आणि पोलीस स्टेशनला हजर व्हायला येतोय. काय आमचा गुन्हा? ओबीसीचे प्रश्न मांडणे, उत्स्फूर्तपणे मांडणे हा गुन्हा असेल तर सोमवारी मी बारामतीच्या पोलीस स्टेशनला येतोय, त्यावेळी हजारोचा जनसमुदाय उपस्थित राहील. येतोय बारामतीला सोमवारी.
तुमचं काय म्हणणं की पोलिसांसमोर तुम्ही स्वतःहून हजर होणार आहात?
हजर होणार. जर आमच्यावर कोणी FIR दाखल केला असेल तर त्याच पोलिसांना, त्याच गृह खात्याला मी जाब विचारू की मुख्यमंत्र्याची आईमाई काढली गेली, महाराष्ट्रातलं वातावरण चॅलेंज केलं गेलं, चिथावणीवर चिथावणी भाषणं दिली जात होती, त्यावेळी तुम्ही कुठले गुन्हे दाखल केले?
तुमच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते कुणाच्या दबावापोटी झाले दाखल असं वाटतं?
हे बघा, बारामतीतला गुन्हा असो किंवा गेवराईतला गुन्हा असो, तिथं हे आमदार अजितदादा पवार गटाचा आहे आणि इथं स्वतः अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवारांना आम्ही एक्सपोज करतोय, अजितदादा पवारांना आम्ही उघडं करतोय. अजितदादा पवार हा जातीयवादी माणूस उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचा. सारथीला निधी देत असताना तो महाज्योतीला निधी द्यायची वेळ आली की दुजाभाव करतोय, बजेट देताना दुजाभाव करतोय आणि इतरांच्या आंदोलनांकडं, आरक्षणाच्या आंदोलनांकडं दुर्लक्ष करणारा आम्हाला एक बिनडोक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राला भेटलाय, हे आम्ही जबाबदारीनं सांगतोय. आणि तोच माणूस गेवराईमध्येही त्यांचाच दबाव आहे यांच्यावरती आणि बारामतीतही त्यांचाच दबाव आहे. म्हणून ओबीसी थांबणार आहेत किंवा ओबीसीचे कार्यकर्ते थांबणार आहेत या भ्रमात अजितदादा पवारांनी राहू नये.
दुसरीकडे तुमच्या बॅनरला देखील काळं फासण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी तुमची सभा मोर्चा होणार आहे त्याच ठिकाणी त्या शेजारच्या गावामध्ये अशा पद्धतीने बॅनरला काळं फासलं जातं, काय नेमका प्रकार आहे?
हे बघा, शिरूर कासार तालुक्यामध्ये उद्या संध्याकाळी माझी सभा आहे. शृंगारवाडी म्हणून आहे, छोटं गाव आहे आणि आम्ही सभा तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, शहराच्या ठिकाणी घेत नाही आहोत. आम्ही वाडीत डोंगराच्या कुशीला सभा घेतोय. तिथं 50,000, 60,000, 1 लाख लोक जमतायत. आम्ही शोषित आहोत, आम्ही वंचित आहोत, आम्ही गाव कुसाला राहणारी माणसं आहोत. आणि ती सभा उद्या संध्याकाळी होती, तर आज तिथपासून जवळच्या चौका चौकामध्ये आमचे जे काही सभेचे बॅनर लागले होते ते बॅनर काळं, त्याच्यावरती काळं तेल टाकून त्याला काळं फासण्यात आलंय. बघा, आमच्याकडे बघण्यात आम्ही बोलायचं म्हणलं तरी आम्हाला बोलायची मुभा नाही या महाराष्ट्रामध्ये. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, रयतेचा महाराष्ट्र कुठं लिहून ठेवलाय? आम्ही खूप सहन करतोय आणि सहन करायची वेळ आमच्यावर येणार आहे, पण यामधून उसळून उठेल तो ओबीसी असेल.
या सगळ्या आंदोलनादरम्यान किंवा या सगळी भूमिका घेत असताना तुम्ही GR रद्द करावा अशा पद्धतीने मागणी करत असताना तिकडे बबनराव तायवाडे मात्र वेगळी भूमिका मांडताना दिसत होते. आता मात्र त्यांची भूमिका आहे की छगन भुजबळ जी जर योग्य भूमिका मांडत असेल आम्ही त्यांच्यासोबत जाऊ.
हे बघा तायवाडे साहेब, तुम्ही ओबीसीच्या नावानं जर संघटना चालवत असाल, काय तुमचे वैयक्तिक हेवे दावे असतील, हे हेवे दावे बाजूला ठेवा आणि हे हेवे दावे बाजूला ठेवून ओबीसीच्या हितासाठी सर्व वरिष्ठ मंडळींनी एकत्र यावं, त्यांचं स्वागत असेल. आम्ही तर रस्त्यावरची लढाई लढतो आहोतच, पण वरिष्ठ नेते मंडळींनी एकत्रित बसावं आणि एकत्रित आंदोलन उभं करावं.
एक शेवटचा प्रश्न, अजित पवारांच्या बाबतीतलं जे काही मधल्या काळात जे प्रकरण घडलं सोलापुरातलं, त्यानंतर सातत्याने त्यावरती विरोधी पक्षांनी देखील मुद्दा तो उपस्थित केलेला आहे आणि कालपासून गेल्या 1 ते 2 दिवसापासून अजित पवार आजारी आहेत असं जी काही माहिती मिळते आणि अंजली दमानिया असं म्हणतात की असं काही प्रकरण आलं त्यावेळी अजित पवार आजारी पडत असतात. तुम्हाला
नाही नाही, मुळात अजितदादा पवार हे कारखानदारांचे नेते आहेत. अजितदादा पवारांना पैशाशिवाय आणि बाकी सत्तेशिवाय दुसरं काही कळत नाही. अजितदादा पवारांनी एका UPSC परीक्षा क्रॅक करून एक सुपर क्लास 1 अधिकारी एक मुलगी होते, म्हणजे इकडं लाडक्या बहिणीला अनुदान द्यायची घोषणा करायची आणि दुसरीकडं जी मुलगी स्वतःच्या कर्तृत्वानं, कष्टानं, तिच्या आईबापाच्या कष्टावर UPSC परीक्षा पास होऊन प्रशासनामध्ये एक अधिकारी म्हणून काम करते, तिला अरेरावीच्या भाषेत बोलायचं, हे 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 महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाला शोभत नाही. मी आता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा सांगतोय, अजितदादा पवारांनी इथून पुढे यशवंतराव चव्हाणांचं नाव घ्यायचं नाही. यशवंतराव चव्हाण हे लिटरेट आणि या महाराष्ट्राचं आदर्श नेतृत्व होतं. विचारधारा, त्यांच्या नावाची विचारधारा, आणि तुम्ही अधिकाऱ्यांना असं अरेरबीत बोलता, हे हे कमी शिकलेल्याचं लक्षण आहे. अजितदादा पवार यांना प्रशासन चालवणं, पैसा कमवणं, कारखाने उभे करणं वेगवेगळे कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाने, कोऑपरेटिव्ह कारखाने ताब्यात घेणं, इरेग्युलरेशन वागून, इरेग्युलर वागून म्हणजे राजकारण, म्हणजे सोशल जस्टिस, म्हणजे महिला मुलींबद्दलचा आदर, अधिकाऱ्यांबद्दलचा आदर हे कुठून येणार यांच्याकडून? त्यामुळं यांनी जरा थोडंसं आपली भाषा सुधारावी आणि सत्तेपेक्षा, राजकारणापेक्षा काही लोक सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून कधीतरी महाज्योतीला निधी द्यावा अजितदादा पवारांनी. नाही दिला तर तुम्ही कसं सत्तेवर राहताय तेच आम्ही बघू पुढच्या काळात.
तर आपण पाहिलं की थेट अजित पवारांना थेट इशारा लक्ष्मण हाकेंनी दिलेला आहे आणि ज्या पद्धतीने सारथीला निधी दिला जातो मग महाज्योतीला का नाही दिला जात हा देखील प्रश्न लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला आहे. आणि या पुढच्या काळात जर महाज्योतीला निधी दिला नाही तर तुम्ही सत्तेत नेमकं कसं राहतात हा थेट इशारा अजित पवार यांना लक्ष्मण हाके यांच्याकडून देण्यात आलाय. कॅमेरामन नागेश सह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.